मुंबईचं काय नाव तो बांगुरा, तो ह्याकना काय सदावर्ता का फदावर्त्या, आणि अजून त्याला जोड झाला अजून तो कोण हाग्या का हाग्या हाग्या. तुला काय, तुम्ही दोघं भरमिष्ट आहे का रे? हा, मग ते कशाला विरोध करतो त्या मराठा आरक्षणाला? हा, मोकर लोक गोळा करीतो आणि ते मराठाच्या आरक्षणाच्या विरोध मोर्चा काढितो, काय रस्त्यावर बसतो, काय काय ते एवढा उद्योग करीत रे? हा, नाही नाही, लईच अवघड आहे. तुला अक्कल आहे का काही? तुझे लोक गोळा करीतो का त्यांना आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाज त्यांच्या बरोबर होता. हा, या बाई एखादा दिवस असं उगा ना तर जे लोक जमा करीतो ना तू, तेच लोक तुला चापटळ देऊन पाय. हा, तुला माहिती आहे का गाव पातळीवर या दोन्ही समाजाचं, मराठा समाज आणि ते समाजाचं दोन्ही एकत्र येऊन चांगलं त्यांचं दोन्ही परपंच चांगलं चालत्या, सुखदुःखात एकमेकाला ते साथ करत्या आणि तू त्यांच्यात फुट पाडितो. नाही नाही, तोय काय चारणे बिरणे हरवले का त्या त्या बांगोराच्या नादी लागून तू काही करीतो? शहाणा सुरता माणूस तू. हा, नाही नाही नाही, लईच अवघड आहे तो. नाही, मला नाही वाटत तू सरशी बरं का. हाग्या का हाक्या काय तू हाग्या बाय, तू ना आता हे उद्योग बंद कर, तू हे लफडेच करू नको. पण काय लवाडा उद्योग करतो तू? नाही नाही, लईच अवघड आहे तो. तू नाही सुधारायचा गाड्या आता. हा, तू आणि तो तू जायला केस झाले आता जायला. हा, लईच अवघड आहे तो.